जालन्यात एका शाळकरी मुलाच्या अपहरणाचा थरार जालनेकरांना अनुभवायला मिळालाय. श्रीहरी कृष्णा मुजमुले असं या शाळकरी मुलाचं नाव असून तो नेहमीप्रमाणे आपल्या सायकलवर शाळेत जात होता. सकाळी 8 वाजता ओमनी गाडीत आलेल्या तिघांनी त्याला अडवलं आणि गाडीत टाकून ते घेऊन गेले. 2 तासांनंतर किडनॅपरनं मुलाचे वडील कृष्णा मुजमुले यांना फोन केला आणि जवळजवळ 5 कोटींची खंडणी मागितली. त्यानंतर मुजमुले यांनी वेळ न दवडता सगळी हकीकत आयुष्मान भारत मिशनचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांना फोनवर सांगितली. त्यानंतर स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तिथल्या एसपींना सूचना दिल्या आणि पोलिसांची चक्र फिरली. रोहित राजा भुरेवाल, अरबाज अकबर शेख आणि वरुण नितीन शर्मा अशी या तीनही आरोपींची नावं असून ते मुजमुले यांच्या गल्लीतच राहत होते. पोलिसांनी परिसरातील सर्व CCTV खंगाळत आरोपींना आयडेंटिफाय केलं आणि तब्बल 8 तासांच्या थरारात अपहृत मुलाची पोलिसांनी सुटका केली आणि या तीनही आरोपींना जेरबंद केलंय.
की एका स्कूल गोईंग 12-13 वर्षाच्या मुलाचा अपहरण झालेला आहे आणि त्याच्या वडिलाला आता पैशाची मागणी रॅन्सम कॉल ज्याला आपण म्हणतो ती पण आलेली आहे. तर लगेच आम्ही LCBची आमची टीम सगळी ॲक्टिवेट केली आणि त्याचा वडिलांशी संपर्क केला आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये शोध घेण्याची सुरुवात केली. आमचे टेक्निकल सगळे जो आमचे टूल असतात, सोशल मीडिया बघण्याचे, मोबाईल, ते सगळे आम्ही वापरले. तसेच त्या मुलाचा बापाशी व्यवस्थित चौकशी केली. त्याला 2-3 वेळा दिवसभरात कॉल आले. अगोदर 5 कोटी अशी मागणी केली, नंतर 3 कोटी, नंतर 1 कोटी अशा वेगवेगळे अमाऊंटची मागणी करत होते. कारण वडील तो साधारण परिस्थितीचा आहे, मिडल क्लास आहे, एवढी त्याची कॅपॅसिटी पण नाही एवढं देण्याची. तर शेवटी 20 लाख द्या असा ते बोलले आणि जगा सांगितली की तिकडे येऊन द्या. तर व्यवस्थित आम्ही त्या ठिकाणी पोलिसांनी ॲक्शन घेतला. ॲडिशनल SP Ayush साहेब स्वतः त्याला लीड करत होते आणि PI Khanal आणि PSI वाघ आणि सगळी LCBची टीम होती. तर ज्यावेळी वडिलांकडून पैसे घेण्यासाठी आले, ऑन the spot पोलिसांनी ट्रॅप लावून 2 आरोपी ताब्यात घेतले आणि नंतर चौकशी करून मुलाची लोकेशन, मुलगा कुठे आहे त्याच्याकडून प्राप्त केली आणि मुलाचा एकदम व्यवस्थितपणे काहीच हानी न होताना सुटका करण्यामध्ये पोलिसांना यश प्राप्त झालेलं आहे. चौकशीनंतर असा निष्पन्न झाला आहे की आरोपी त्याच एरियाचे राहणारे आहे. मुख्य आरोपी रोहित राजा भुरेवाल तो हा जो विक्टीम फॅमिली आहे त्याचा इमिडिएट शेजारी राहतो, म्हणजे घराला घर चिटकून आहे. आणि त्यांनी त्याच्या दुकानावर काम करणारा एक अरबाज अबकर शेख आणि त्याचा एक मित्र नितीन शर्मा असे हे तीन लोकांनी मिळून हा सगळी साजिश केली होती. एक चारचाकीमध्ये हे दोन अरबाज आणि नितीन शर्मा त्या मुलाला त्यांनी स्कूल जाताना उचलला, गाडीत टाकला आणि घेऊन गेले होते. आणि नंतर त्यांनी त्याला एका ठिकाणी बांधून ठेवला आणि वडिलाकडून हे पैशाची मागणी त्यांनी केली. खूप सेन्सिटिव्ह केस होता, कारण अशा केसमध्ये मुलाची सेफ्टी हा फार काळजी घ्यावी लागते. आणि पूर्ण दिवसभरापासून मी फॉलोअपमध्ये होतो, ॲडिशनल साहेब तर स्वतःच सगळा बघत होते आणि आमची पूर्ण LCBची टीम, खानाल साहेब फील्डमध्येच होते आणि PSI वाघ, इतर अधिकारी, आमचे सगळे कर्मचारी सगळे पूर्ण दिवसभर अतिशय मेहनत घेतली. पण थँकफुली एकदम सुखरूपी मुलगा रिकवर करण्यामध्ये, वाचण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. आणि तिघे आरोपीला आम्ही अटक केला आहे आणि त्याच्यावर गंभीर सेक्शनमध्ये गुन्हा आम्ही दाखल केला आहे. खंडणी आणि किडनॅपिंगचे सर्व सेक्शन त्याच्यामध्ये लागले आहे, कॉन्स्पिरसीचे पण. आणि आज त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस करून आम्ही पोलीस कस्टडीची मागणी करून पुढचा तपास करणार आहोत. Thank you.